अमृतरूपी काव्याचे पेले प्राशन करण्यासाठी माझे चॅनल RASABHARIT KAVYA subscribe करा. आज मी आपणा दीपावली, धनिकांच्या घरी झगमगाट, गरिबाच्या घरी तळतळाट ही कविता आपणापुढे सादर करणार आहे. दिवाळी सण पूर्व पारजातपासून महत्त्वाचा आहे, आनंदाचा आहे आणि स सर्व म्हणतोच आपण दिवाळी सण मोठा आनंदा नाही तोटा. तर मी धनिकांच्या घरची दिवाळी कशी असते आणि गरिबाच्या घरची दिवाळी कशी असते ही कविता आपणापुढे सादर करणार आहे, ते पहा. आज लक्ष्मी पूजन म्हणजे सोनियाचा वाटे देणं. आज लक्ष्मी पूजन म्हणजे सोनियाचा वाटे देणं. घरोघरी सारे मंडळी करी कुबेर लक्ष्मीचे पूजन. घरोघरी सारे मंडळी करी कुबेर लक्ष्मीचे पूजन. दागिन्याने मढलेल्या नारी करी आपल्या धनाची पूजा. दागिन्याने मढलेल्या नारी करी आपल्या धनाची पूजा. हिरे माणकाच्या गळा माळा हर्ष भरे लुटे संपत्तीची मजा. हिरे माणके माळा गळा हर्ष भरे लुटे संपत्तीची मजा. दारी फटाके फुलभाज्या लावणे करती लोक जल्लोष. दारी फटाके रंगीबेरंगी फुलभाज्या लावून करते खूप जल्लोष. आपल्या आनंदात मग्न मुला बायकोस ठेवी खुश. आपल्या आनंदात होती मग्न मुला बायकोस ठेवी खुश. मी माझ्या खिडकीतून असं डोकावून बघितलं. नंतर हे मजा पाहिली श्रीमंताच्या घरची. नंतर मी माझ्या खिडकीतून असं डोकावून पाहिले, बापरे, भयंकर दृश्य माझ्या नजरी भरले. बापरे, भयंकर दृश्य माझ्या नजरी भरले. दारुड्या नवऱ्या सांगे बायको म्हणे, अहो दिवाळीला पोरांना काही आणा खाऊ. बायको दारुड्या नवऱ्याला बायको म्हणे, अहो दिवाळीचा फराळ काही आणा पोरांना.
ते भुकेने व्याकुळ होऊन ते खाण्यासाठी हा फोडतात हंबरडा. ते भुकेने व्याकुळ होऊन खाण्यासाठी फोडतात हंबरडा. निर्दयी माणूस म्हणे, तो निर्दयी माणूस म्हणे, तुझ्या बापानं पैसे आहे दिले माझ्याजवळ, म्हणे तुझ्या का बापानं पैसे दिले? दारुड्या नवरा म्हणे, तुझ्या काय बापाने मला आहे दिले पैसे, मज आज दारू प्यायला पिण्यास नाही पैसे, मरा सारे भुकेले असं म्हणे. आज माझ्याजवळ दारू प्यायला नाही पैसे, मरा सारे भुकेले. मग दरवाजा बंद करून बायको मुलाची करे पिटाई. दरवाजा बंद करून बायको मुलांची करे पिटाई. दमली रडून रडून सारी, निचपट पडली भुईवरी. दमली रडून रडून सारी, निचपट पडली भुईवरी. दानशूर धनिक दिवाळीचा फराळ गोरगरिबास देतात आवर्जून. दानशूर धनिक दिवाळीचा फराळ गोरगरिबास देतात आवर्जून. एक दिन का होईना बापड्यांना मिळतो खूपच आनंद. एक दिन का होईना, एक दिवस का त्यांना चांगलं साजेचं अन्न मिळेना, त्यांना खूप आनंद होतो की तो आनंद गगनात मावत नाही. एक दिन का होईना बापड्यांना मिळतो खूपच आनंद. गरिबाची गरिबी व्यसने, असंख्य व्यसने माणसामुळे, असंख्य व्यसने माणसामुळे बायको मुलांचे होते पिळवणूक. असंख्य व्यसने माणसामुळे बायको मुलांची होते पिळवणूक. दारूपासून मुक्त राहून जीवने करा कुटुंबाचे सार्थक. दारूपासून मुक्त राहून जीवने करा कुटुंबाचे रक्षण सार्थक.
गरिबी व्यसनी माणसास नाही दिवाळीचे महत्त्व. गरिबी गरीब व्यसनी माणसास नाही दिवाळीचे महत्त्व. सगळे दिन समान वाटे, घडवा जीवनी परिवर्तन. सगळे दिन त्याला सारखेच वाटतात, म्हणून काय करायला पाहिजे? परिवर्तन करायला पाहिजे. गरिबी व्यसनी माणसास नाही दिवाळीचे वाटे महत्त्व. सगळे दिन सारखे वाटे, घडवा जीवनी परिवर्तन. सगळे दिन सारखे वाटे, घडवा जीवनी परिवर्तन. तर अशा प्रकारे जसे धनिक लोक आपल्या कष्टाने बायको मुलांना खुश ठेवतात, निर्व्यसनी असतात आणि शक्यतोवर आपल्या बायको मुलांमध्ये आनंद, तसंच गरीब लो गरीब म्हणतात ते त्यांच्या व्यसनामुळे गरीब राहतात. त्यांनीसुद्धा व्यसन सोडायचं, पैसा कमायचा, आपल्या बायको मुलांना सुखात आनंदात ठेवायचं. अशा प्रकारची ही दिवाळी त्यांना सगळे दिवस सारखेच असतात, दिवाळी काय आणि दसरा काय, म्हणून त्यांच्यामध्ये त्यांनी परिवर्तन करायला पाहिजे आणि बायको मुलांना खुश ठेवायला पाहिजे. हा व्हिडिओ अवश्य पहा आणि लाईक शेअर करा.